नमस्ते मित्रांनो, आपल्या टेक्स्टिप या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, MSRTCच्या चालक व वाहक पदासाठी जी कागदपत्र पडताळणी सुरू आहे त्याचे वेळापत्रक आपण आपल्या टेक्स्टिप या चॅनलवरून पाहतच आहोत. यापूर्वीही आपण त्याविषयीचे 3 व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि ज्यामध्ये वेगवेगळ्या विभागांचे वेळापत्रक मी आपणास सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आजही एका विभागाचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे, ते आपण या व्हिडिओमधून पाहून घेणार आहोत. आणि यापूर्वीचे व्हिडिओ पाहायचे असतील मित्रांनो तर इथे डाव्या साईडला जे आयचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करूनही आपण सर्व व्हिडिओ पाहून घेऊ शकतात किंवा या व्हिडिओच्या शेवटीही आपणास त्या व्हिडिओची लिंक मिळेल, त्यावरही आपण क्लिक करून ते व्हिडिओ पाहून घेऊ शकतात. तसेच मित्रांनो, कागदपत्र पडताळणीसाठी कोणती कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत यासाठीचा व्हिडिओही आपण आपल्या टेक्स्टिप या चॅनलवर पाहू शकतात. तो व्हिडिओही आपण नक्कीच पाहून घ्या. तर मित्रांनो, चला तर मग आज कोणत्या विभागाचे वेळापत्रक जाहीर झाले आहे ते पाहून घेऊयात आणि त्या विभागाच्या वेळापत्रकाचे डिटेल्सही जाणून घेऊयात. चला तर मग आपण
आणि यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलेलं असेल तर आपले खूप खूप धन्यवाद आणि जर केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच्या बेल आयकॉनला पण क्लिक करण्यास विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ आपण सर्वप्रथम पाहू शकता.
सुरुवात करूयात. तर ही पहा, इथे MSRTC ची वेबसाईट आहे आणि यामध्ये या आणि ते वेळापत्रकवर या. ज्यावेळेस आपण वेळापत्रकवर क्लिक करू त्यावेळेस इथे पहा समोर काही विभागांचे वेळापत्रक जाहीर झालेले दिसेल आपणास. तर यापूर्वी कोणत्या कोणत्या विभागांचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे ते पहा. तर यामध्ये सर्वप्रथम आहे भंडारा, त्यानंतर अमरावती, औरंगाबाद, अहमदनगर, चंद्रपूर, अकोला, सांगली या विभागांचं आणि त्यानंतर परभणी, नाशिक, जालना, बुलढाणा, नागपूर, कोल्हापूर, सातारा, यवतमाळ आणि गडचिरोली या विभागांचं वेळापत्रक मित्रांनो यापूर्वी जाहीर झालेलं आहे आणि आज धुळे विभागाचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर आज जाहीर झालेलं वेळापत्रक आपण पाहून घेऊयात आणि यापूर्वीच्या विभागांचं वेळापत्रक आपणास पाहायचं असेल तर आपण त्याविषयीचे व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी जी लिंक असेल त्यावर जाऊन पाहू शकतात. तर चला तर मग आजचं वेळापत्रक काय आहे ते पाहून घेऊयात धुळ्याचं. तर इथे पहा, या विभागाच्या वेळापत्रकाची PDF माझ्याकडे आहे. धुळे विभागाच्या कागदपत्र पडताळणीसाठीचं स्थळ आहे मित्रांनो विभागीय कार्यालय, पालेशा कॉलेजजवळ, दक्षता SRP petrol पंपासमोर, धुळे 424001 आणि वेळ आहे सकाळी 9 वाजताची. तर हे आहे धुळे विभागाचं स्थळ. प्रत्येक वेळेस मी स्थळ सांगत आहे मित्रांनो, विभागीय कार्यालय, पालेशा कॉलेजजवळ, दक्षता SRP petrol पंपासमोर, धुळे आणि वेळ आहे सकाळी 9 वाजताची. आणि धुळ्यामधली कागदपत्र पडताळणी ही 15 एप्रिल 2019 रोजी सुरू होत आहे. धुळ्यामधील कागदपत्र पडताळणी ही 15 एप्रिल 2019 सुरू होत आहे मित्रांनो. आणि त्यानंतर इथे पहा, शेवटचे जी दिनांक आहे ते 9 मे 2019 ही आहे आणि एकूण 1757 उमेदवारांना येथे कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपल्या मोबाईलवर याविषयीचा SMS येईल, तरीसुद्धा मित्रांनो आपण वेबसाईटवर येऊन ही PDF file download करून घ्या आणि स्वतःच्या नावासमोर कोणता दिनांक आहे ते पाहून घ्या आणि त्या दिनांकाला तिथे योग्य त्या कागदपत्रांसह हजर राहा. आणि ही फाईल आपणास डाउनलोड करायची असेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देईल, तिथूनही ही फाईल आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला त्याविषयी मला कॉमेंटमध्ये नक्की लिहा. तसेच आपल्या वेगवेगळ्या मित्रांना कोणत्या दिवशी बोलवलेलं आहे ती दिनांकही कॉमेंटमध्ये लिहा, म्हणजे जेणेकरून सर्वांना माहिती होईल की कोणत्या मित्रांना कोणत्या दिनांकाला बोलवलं आहे. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या टेक्स्टिप या चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेल आयकॉनला क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद. Thank you.